Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की TAIT परीक्षा जी आहे ते TAIT परीक्षा 27 तारखेपासून म्हणजे कालपासून ही सुरू झालेली आहे आणि पेपरचं माध्यम जे आहे ते पेपरचं माध्यम हे सोप्या पद्धतीनं चालू आहे. दोन्ही IBPS जरी पेपर घेत असला तरी पण चांगल्या पद्धतीनं ही पेपर सध्या सुरळीतपणे चालू आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांचे पेपर सुद्धा चांगले जात आहेत. ज्यांनी खरंच अभ्यास केलेला आहे, प्रामाणिकपणे अभ्यास केलेला आहे, सातत्यानं पेपर सोडवून बघितले आहेत, त्यांचे सर्वांचे पेपर चांगले जात आहेत. परंतु मधात एक अपडेट आलेला आहे आणि अपडेट या संदर्भात आहे की हे जे 30 तारखेचा जो 3 तारखेचा जो पेपर आहे तो पेपर 30 जूनला 30 मेला होणार आहे. याच्या मागची कारणं काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत. आपल्याला माहिती आहे की ही जी परीक्षा आहे ही परीक्षा जी नेमलेली आहे किंवा यापूर्वी तारीख आलेल्या नव्हत्या आणि आपल्याला माहिती आहे की 3 दिवस पुढे ढकलण्यात आलेली होती. ही 24 तारखेची एक्झाम ही 27 तारखेपासून घेण्यात आलेली आहे आणि त्याच्या मागची कारणं काय, तर डीएडची परीक्षा होती. डीएडची परीक्षा जी महाराष्ट्र राज्य परिषद पुणे घेत आहे, आपले TETची परीक्षा सुद्धा तेच घेत आहे. नंतर M.Ed असेल, B.Ed असेल, सोबतच YCMचे पण पेपर चालू आहेत. अशी जी पेपर्स आहेत या पेपरमुळे विद्यार्थ्यांना MPSCचा पण पेपर त्यात आला. मग यामुळे कोणत्या तरी एका परीक्षेला किंवा दोन परीक्षेला विद्यार्थ्यांना मुकावं लागत होतं. मग त्या TAIT परीक्षा ही सर्व विद्यार्थ्यांना देता यावी, यापासून कोणीही वंचित राहू नये, यासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने एक लिंक ठेवलेली होती आणि त्यात त्यांना आपल्याला सूचना दिल्या होत्या की ज्यांचे पेपर्स आहेत त्यांनी आम्हाला कळवायचं आहे आणि ज्यांचं पेपर आहे त्यांनी ही लिंक भरा किंवा ती माहिती अपडेट करा आणि आपल्या विद्यार्थ्यांनी ती माहिती भरली. परंतु ही माहिती भरल्यानंतरही काही असं प्रॉब्लेम आला ज्यामुळे ही परीक्षा ही विद्यार्थ्यांना मुकावं लागत होतं. मग ते विद्यार्थी कोणते, तर उर्दू माध्यमाचे जे विद्यार्थी होते आपले जे डीएड करत आहेत त्यांची परीक्षा सुद्धा या 3 तारखेला येत होती. जे उर्दू माध्यमाचे जे डीएड करत आहेत त्या विद्यार्थ्यांची परीक्षा, म्हणजे हे विद्यार्थी मुकत त्या एक्झाम पासून वंचित राहत होते. त्यामुळे परीक्षा परिषदेने म्हणजे डीएडची परीक्षा ही परीक्षा परिषद घेत आहे आणि आपली परीक्षा ही परीक्षा परिषद पुणे यांनी नियोजन केलेली आहे जी IBPS घेत आहे. म्हणून त्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांना आपले विद्यार्थी वंचित राहू नये यासाठी मग ही जी परीक्षा आहे 3 जूनची, ही 3 जूनची परीक्षा ही 30 मेला यांनी ऑर्गनाइज केलेली आहे, अरेंज केलेली आहे, ज्यामुळे प्रॉब्लेम काहीच होणार नाही. कारण आपल्याला माहित आहे पहिल्या 27 पासून 4 दिवसाचा टप्पा आणि दुसरा 1 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंतचा टप्पा, असे 2 टप्पे त्या ठिकाणी होते ज्यात 4-4 दिवसाची परीक्षा होती. आता 30 तारखे जो 3 तारखेचा पेपर आहे तो फक्त आपला 30 मेला होणार आहे. त्यामुळे अडचण कोणतीही होणार नाही आणि याच्यात नुकसानही होणार नाही, ज्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांनाही दिलासा मिळाला, जे उर्दू माध्यमाचे जे विद्यार्थी होते त्यांनाही दिलासा मिळालेला आहे. हे सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपले पेपर सुद्धा चांगले जावेत. आपण अभ्यास केलेला आहे, आपल्याला दिलासा मिळालेला आहे, त्यामुळे नुकसानही आपलं होणार नाही. त्यामुळे अशी आशा व्यक्त करतो की आपण सर्वांनी पेपर त्याच पद्धतीने द्यायचा आहे ज्या पद्धतीने आपण अभ्यास केलेला आहे. महत्वाचा विषय असा की ज्यांचे पेपर 2 तारखे म्हणजे 3 तारखेपर्यंत आहे, 4 तारखेपर्यंत आहे आणि 5 तारखेपर्यंत आहे, यांचे सुद्धा चांगले पेपर जावेत. आणि आज झालेले पण पेपर विद्यार्थ्यांचे चांगलेच गेले असावे, कारण काल ज्या दोन्ही शिफ्ट झाल्या आहेत ते दोन्ही शिफ्ट विद्यार्थ्यांचे पेपर चांगले गेलेले आहेत. IBPS जो पॅटर्न सध्या राबवत आहे तो किचकट किंवा अवघड नाही तर सोपा पॅटर्न आहे, फक्त विद्यार्थ्यांना वेळ पुरत नाही असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. विद्यार्थ्यांना जेव्हा आपण फोन करून अपडेट विचारतो आहे तर विद्यार्थी नक्कीच त्याच पद्धतीने ते सांगतायत, कारण त्यांना वेळ पुरत नाही. परंतु वेळ कुणाला पुरत नाही? ज्यांनी प्रॅक्टिस केलेली नसेल, ज्यांनी टाइम सॉल्व्हिंग मेथड वापरलेली नसेल, ज्यांनी स्किपिंग मेथड वापरलेली नसेल, ज्यांनी पेपर सॉल्व्ह केलेले नसेल, त्यांनी रिव्हिजन केलेले नसेल, अशा विद्यार्थ्यांचा पेपर मात्र किचकट, अवघड आणि त्यांना वेळ पुरत नाही आहे. परंतु प्रामाणिकपणे ज्यांनी अभ्यास केलेला आहे, गेल्या 3-4 महिन्यात ज्यांनी अभ्यास चांगला केलेला आहे, ह्या विद्यार्थ्यांचे पेपर मात्र चांगले जात आहेत एवढं नक्की. आणि पुढील जी काही होणारी भरती आहे ही लवकरात लवकर हो आणि संपूर्ण विद्यार्थ्यांचे, आपल्या होणाऱ्या विद्यार्थ्यांचे, टेटच्या विद्यार्थ्यांचे हे सर्वांचे पेपर चांगले जावत हीच एक आशा. महत्वाचा विषय असा की आपण जर माझ्या चॅनलला असेच अपडेट करिता सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट असेल ते कायमस्वरूपी आपल्या या चॅनलवरती मिळत जाईल. आणि काही समस्या जर असल्या तर समस्याचे निराकरण करण्यासाठी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जबाबदारी घेत असतो. त्यासाठी माझ्या या चॅनलला Snehnils Art Of Teaching या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.